नमस्कार मित्रांनो, Tech Education या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. बघा, नमुना 17C हा नमुना आपल्याला कशा प्रकारे भरायचा एकदम सोप्या पद्धतीने व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ शेवटी आवडला तर लाईक करायला काही कसर करू नका. चला तर व्हिडिओ सुरू करूया.
नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा, जोडपत्र 58 नमुना 17 क हा फॉर्म आपल्याला कसा भरायचा आहे. तर आता सगळ्यात आधी इथं आपल्याला येते लोकसभेची किंवा आपल्याला इथे विधानसभेची, इथं आपल्याला विधानसभा क्षेत्राचं नाव लिहायचं आहे. राज्याच्या संघराज्य क्षेत्राच्या विधानसभेची निवडणूक, मतदारसंघाचं नाव टाकायचं आहे. नंतर मतदान केंद्राचा क्रमांक टाकायचा आहे आणि त्या गावाचं नाव लिहायचं आहे. नंतर मतदान केंद्रात वापरलेल्या दोन यंत्राचा ओळख क्रमांक आपल्याला लिहायचा आहे. इथं बघा, नियंत्रण युनिटचा नंबर टाकायचा आहे, मतदान युनिटचा नंबर आणि VVPATचा क्रमांक. अशा प्रकारे आपल्याला तीन बाबी हाताने लिहायच्या आहे. त्यानंतर बघा, इथं येते मतदान केंद्रावरील मतदाराची एकूण संख्या. जसं त्या गावात किती मतदान आहे, एकूण टोटल मतदान त्या गावचं, तर ते आपल्याला इथं लिहायचं. बघा, आता इथं उदाहरणार्थ दिलं, एक नमुना दिलेला आहे की या गावचं मतदान आहे 915. मतदार नोंदणी नमुना 17 अ नोंदवलेल्या मतदाराची एकूण संख्या. आता नमुना 17नुसार मतदान केलेली संख्या आहे 763. त्याच्यामध्ये नियम 49 न अन्वये मत न नोंदवणे ठरवलेल्या मतदाराची संख्या आहे 2 आणि नियम 49 ड अन्वये मतदान करण्याची परवानगी न दिलेल्या मतदाराची संख्या 1. नियम ड क घ अन्वये नोंदवलेल्या चाचणी मतं वजा करणं आवश्यक आहे. तर वजा करायच्या चाचणी मताची संख्या एकूण 2. तर आता चाचणी मत झालेलं आहे 2. तर बघा, आता नमुना 17 अमधील नोंदणीचा क्रमांक आहे 51105. ज्या उमेदवाराला चाचणी मत दिले तसे असे उमेदवाराचे नाव लिहायचं आहे, अनुक्रमांक टाकायचा आहे आणि त्यानंतर मताची संख्या 112. आता मतदान यंत्रानुसार नोंदवलेल्या मताची एकूण संख्या झाली 760. बघा, आता 760 कसे झाले यातून आता 3 काय केलं, मायनस केलेलं आहे. 3 कसे, 49 अन्वये मत न नोंदवण्याची ठरवलेल्या मतदार संख्या 2 आहे. नंतर ड अन्वये मतदानाची परवानगी न दिलेल्या मतदार संख्या 1 आहे. आता 2 चाचणी मत आहेत आणि हे 1 मत आहे, असे झाले 3. तर या 3 मतं या 763मधून वजा केलेलं आहे आणि इथं आले 760. तर मेळ बसत आहे. बाब समोर दाखवण्यात आलेल्या मताच्या एकूण संख्येचे बाब 2 समोर दाखवण्यात आलेल्या मतदाराची एकूण संख्या उणे बाब 3 समोर दाखवण्यात आलेल्या मताची संख्या याचा मेळ बसत आहे. आलेल्या मतदाराची संख्या वजाबाकी मेळ बसतो काय किंवा कोणती विसंगती आढळून आली काय. नियम 49 आणि ज्या मतदारांनी प्रदत्त मत देण्यात आले त्या मतदाराची संख्या इथं 2 2 लिहिले आहे. त्यानंतर त्या प्रदत्त मतपत्रिकेचे नंबर टाकलेले आहेत, कुठून कुठपर्यंत ते लिहिलेलं आहे. एकूण संख्या कागदी मोरचे हिशोब 3, पुढील पुरवल्या कागदी मोहर 1, वापरल्या कागदी मोहर 1. तर अशा प्रकारे आपला मताचा हिशोब हा लिहिता येतो. बघा, तुम्हाला समजला असेल व्हिडिओसुद्धा.